जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासोबतच जो काय वाढीव हप्ता आहे त्याची देखील तरतूद आता या अर्थसंकल्पामध्ये होणार आहे. त्यासोबतच जे श- ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत मागील एक ते दोन हप्ते थकलेले आहे त्या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे आणि त्यासंबंधित संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. कारण चोवीस फेब्रुवारीला पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो काही एकोणीसवा हप्ता होता तो संबंधित शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आला. आता नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही काय जी की राज्य सरकारने पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राबवलेली योजना आहे, तर त्यानुसार सहाव्या हप्त्याचं वितरण हे आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्याची तरतूद करून होणार काय? तर चोवीस फेब्रुवारीला जे काही मुख्यमंत्री यांनी नागपूर इथून शेतकऱ्यांना संबोधित करताना सांगितलं की वर्षाकाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा हजार रुपये हे सरकार देणार आहे. तर ते कसं, पी एम किसान सन्मान निधीचे सहा हजार, नमो शेतकरी सन्मान निधीचे सहा हजार जे काही मिळत आहे, तर त्यामध्ये अतिरिक्त तीन हजार रुपये राज्य सरकार देणार आहे. या संबंधित जे काही निवडणुकीच्या दरम्यानमध्ये वचननामा प्रसिद्ध केला होता, जाहीरनामा प्रसिद्ध केला होता, त्यामध्ये सुद्धा तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करू असं देखील तिथं लिहिण्यात आले होतं. तर त्यानुसारच आता या अर्थसंकल्पामध्ये तीन मार्च ते दहा मार्चला जे काही अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्या दहा मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये तीन हजार रुपयाची वाढ होण्याची शक्यता दर्शवली जात आहे. जेव्हा ती वाढ होईल तेव्हा परिपत्रकसुद्धा जी आरसुद्धा तो जाहीर करण्यात येईल. त्यानुसार आता ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळत नाही त्या शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी करून घ्यावी. ई के वाय सी केल्यानंतर आधार लिंक आहे का नाही बँकेशी ते सुद्धा करून घ्यावी. लँड सीडिंगसुद्धा करून घ्यावी. ते कुठून करायचं? तलाठी ऑफिस किंवा कृषी विभाग, कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी, तलाठी जो काही आपल्या गावातील संबंधित हे अधिकारी आहे यांच्याशी संपर्क करा. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसानचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता नियमित वितरित होत नसेल तर त्यांच्या काही तांत्रिक अटी असेल तर कृषी सहाय्यक असो किंवा तलाठीमार्फत त्या तुम्ही आपल्या सातबाऱ्याची किंवा आपल्या आधार कार्ड घेऊन ह्या या खात्यावर नियमित स्वरूपात आपला हप्ता जमा होत नाही हे त्यांच्याकडे विचारणा केल्यास त्यांनी तांत्रिक बाबी काय तुम्हाला स्पष्ट सांगतील व काय करावं लागेल हे सुद्धा ते अधिकारी सांगून आपला हप्ता देखील नियमित सुरळीत सुरू होईल. व एक ते दोन हजार हप्ते थकलेले असते तर मागील दोन हप्ते मिळून ॲट ए टाईम एकाच वेळी दोन ते तीन हप्तेसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात. तर शेतकरी मित्रांनो, ही होती अपडेट नमो शेतकरी योजनेची. अशीच नवीन नवीन माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.